ह्याच्याबद्दल इन्क्वायरी केली, त्याच्यामुळे प्रवेश नाही
आमदार साहेबांनी यांच्या विरोधात काही एलईक्यू नाही लावलेला आहे.
नाही केला. हा
हा अनेक वर्षापासून घोळ चालू होता नगरपालिकेचा, म्हणून त्यांनी एलईक्यू.
महायुतीमध्ये आहात, जसा विकास व्हायला पाहिजे होता वसमत शहराचा तसा झालाय वाटते का तुम्हाला?
सत्यामध्ये
विकासाच्या बाबतीत बोला. म्हणजे विकासाच्या बाबतीत म्हणजे
सत्यामध्ये आहे.
आजच्या घडीला पाहायला गेलं तर ऐका ना, रस्ते, नाल्या, त्याच्यानंतर बसस्थानकाचं बांधकाम.
आता मी फार माग ऐका ना, मी काय म्हणालो, मागच्या काळात आपण काय केलं हे सांगत बसणं काही बरोबर नाही की आपण असं केलं तसं केलं.
हां. हं.
आता हळूहळू होईल.
प्रश्न प्रलंबित आहेत असं तुम्हाला वाटते का नाही? अगोदरचेच मार्गी लागले नाहीत, रस्त्याचा असेल, बसस्थानकाचा असेल, कचऱ्याचा असेल.
अगोदरचे कोणते कोणते प्रश्न पडले, कोणत्या रस्त्याचे? आपल्या काळात आपण सगळे जितके शहरामध्ये डांबरीकरणाचे रस्ते आहेत हॉट मिक्सनं करून घेतले होते.
हं.
बघा, येणाऱ्या माणसाने कमीत कमी दुरुस्ती तर करायला पाहिजे होती त्याची. काय पाण्याचा विषय होता तर आपण दोन मोठ्या नळ योजना सिद्धेश्वरून आणल्या होत्या. शहराची पहिली नळ योजना सिद्धेश्वरची आपण आणलेली आहे आणि कुरुंद्याकडची नळ योजना हे सगळ्यालाच माहीत आहे. जे जे शक्य आहे ते केलंच आहे.
हे प्रश्न आमदाराला विचारायला पाहिजे.
सर, परभणी रोडचा जे रेल्वे ब्रिज आहे तो सध्या जीर्ण अवस्थेत आहे आणि त्याचा उड्डाणपुलाचं काम सुद्धा रखडल्या गेले
महायुतीतलेच ना ते बी.
हे इथलं ना
इथल्या आणि म्हणजे भूसंपादन करू देत नाहीत, त्यांना वेगळी वाट करून द्यायला वाहनधारकांना ते लोक, तर त्यांच्यामुळे कॉन्ट्रॅक्टदार पण अडचणीत आहेत. आणि दुसरा विषय की भयानक दुर्गंधी वसमत शहरातल्या लोकांना जाताना येताना, विद्यमान आमदारांचं घर पाठीमागे आहे, त्यांच्या कॉलनीमध्ये दुर्गंधी चालली, पण त्या स्वच्छतेचा विषय कुणाकडेच नाही.
नाही, आम्ही आमदार साहेबांना सांगू ते सगळं तुम्ही सांगितले.
आम्हाला सर ठोस भूमिका काय त्याच्यावर घ्यायला पाहिजे, ठोस
साहेब, त्याला विचारायला पाहिजे आम्हाला.
कारण रुमाल बांधून लोक एका हाताने मोटरसायकल चालवत जातात, मग अपघात झाले तर जबाबदारी कोणाची आहे?
भूमिका घ्यायला पाहिजे.
बरोबर.
सध्या प्रशासक आहे नगरपालिकेवर, पण एक वचक म्हणून तुमची भूमिका काय असणार?
पण हा जो हा जो रस्ता आहे ना, नगरपालिकेचा त्याच्याशी काही संबंध नाही जे होतो, बरोबर आहे. त्याची जी म्हणजे नॅशनल जी काही टीम आहे समजा, जे ऑफिस आहे ते वेगळं आहे, त्यांच्या अखत्यारीत ते सगळं काम होत आहे.
ग्रँट वेगळे.
म्हणून त्याच्यातही बघूच आम्ही काय काय करतो.
पत्रकार परिषदेला चांगला प्रतिसाद दिला त्यावेळेस, त्यामुळे त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो.
वा
आणि परत एकदा सांगतो की विकासाच्या मुद्द्यावर आम्ही कधीही तुमच्या पाठीशी, तुम्ही कोणतेही मुद्दे मांडा, ते जर आम्हाला बरोबर वाटले आणि जर तुम्हाला वाटतील की बाबा याच्यामध्ये काहीतरी घोटाळा आहे, तर ते आम्ही नक्कीच विधानसभेमध्ये मांडायला आमदार साहेबांना नक्कीच सांगू.
वा वा, हां हां, शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के. हो, okay okay, thank you thank you.
दुसरं की विकासाच्या मुद्द्यावर आज आज मी शिवसेनेमध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मुद्दे होते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला धरून ही शिवसेना आहे. छत्रपती शिवाजी महाराजाचं एकच म्हणणं होतं की हे एकच असे राज्य होऊन गेले की पूर्ण जगामध्ये त्यांचं नाव झालेलं आहे. बाकीचे राज्य त्यावेळेला होते पण त्यांचं नाव झाले नाही. एकच असे शिवाजी महाराज होते की त्यांचं राज त्यांचं नाव पूर्ण जगामध्ये झालेलं आहे. याचं कारण त्यांनी जनतेच्या कल्याणासाठी काम केलेलं आहे. बाकीच्या राज्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी काम करतात. म्हणून त्यांची जी राजमुद्रा आहे प्रत्येक गाडीवर असते, प्रत्येक शाळेमध्ये असते किंवा कुणाच्या ऑफिसमध्ये असते, काय काय पर्सनल असते. राजमुद्रेचा अर्थच असा आहे की त्यांचं गुपित त्या राजमुद्रेमध्ये लपलेलं आहे. म्हणून ही शिवसेना कशी आहे आणि मी का त्याच्यामध्ये झालो, तर त्या राजमुद्रेबद्दल एकच मिनिटं बोलतो आणि आपली पत्रकार परिषद संपवतो. राजमुद्रा असं म्हणतंय की प्रतिपच्चे चंद्रलेखू प्रतिपच्चे चंद्रलेखू वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सुनो शिवशा मुद्रायन भद्राय राजते. थोडक्यात अर्थ असा आहे की हे छत्रपती शिवाजी महाराज, तुमचं जे राज्य आहे ते पूर्ण जगामध्ये विश्व वश्वविंदिलं जाईल, जगामध्ये वंदिलं जाईल. त्याचं कारण त्याचं कारण तुमचं राज्य मुद्रायन भद्राय राजते, तुमचं राज्य हे जनतेच्या कल्याणासाठी आहे. हेच विचार घेऊन माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय आमदार बांगर साहेब आणि आमचे मुंदडा साहेब, मुंदडा साहेबांचं काम सुद्धा जनतेच्या कल्याणासाठीच होतं. ते मंत्रिपद असताना सुद्धा किती साधे राहायचे हे आपण बघितलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे राजूदादा चापकेजी, प्रका प्रभाकर क्षीरसागरजी, आमचे झुंझुडे मामाजी आणि इथे बसलेले सर्व पदाधिकारी जनतेचे काम करतील हे मी तुम्हाला ग्वाही देतो आणि जनतेच्या विकासासाठीच मी प्रवेश केलेला आहे हे परत एकदा सांगतो आणि परत एकदा सर्वांचे आभार मानून ही पत्रकार परिषद संपली असे मी जाहीर करतो. सर्वांना विनंती करतो की चहा घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये.